शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बेवडीवरचा कापूस बेव बेवडीवरचा का बेवडीवरच्या कापसावरची लागवड केल्यानंतर कापूस कसा दिसत आहे आणि कसा येत आहे हे पाहणार आहोत आणि बिगर बेवडीवरचा कापूस कसा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही जर शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि खालती घंटीचं बटन दिसत आहे त्याच्यावरती पण क्लिक करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता येथे गेल्या वर्षी बाजरी होती आणि बाजरीच्या बेवडीवरती ह्या कापसाची लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता कापूस खूप मस्त आहे, परंतु तुम्ही कापूस तो कापसावरती कापूस लावलेला आहे ते ते पाहिल्यानंतर तुम्हाला फरक जाणून येईल की आपण बेवडीवरती लागवड केल्यानंतर किती फरक पडतो आणि असा कापसावरती कापूस लावल्यानंतर किती फरक पडते. तर तुम्ही पाहू शकता कापूस कापूस एकदम मस्त आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं सर्व जे काय खताची सिस्टम आहे ते आपण ठिबकच्या माध्यमातूनच देत असतो. तर तुम्ही पाहू शकता हे आहे कापूस, हे ज्वारी होती आणि ज्वारीच्या रानावरती बेवडीवरचा कापूस आहे. तुम्ही पाहू शकता हे पण किती मस्त आहे. तर तुम्हाला चला तर दाखवतो तुम्हाला कापसावरती कापूस कसा आलेला आहे किंवा बेवड नसल्यामुळे किती कापसामध्ये फरक पडत आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय कापूस कसा आहे हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इकडं कापसाची लागवड ही सोबतच झाली आहे. तुम्ही पाहू शकता इथं बांध नाही काय नाही, फक्त इथं कापसावरती कापूस लागवड केलेला आहे आणि इकडं आहे ती बेवड आहे आणि बेवड नसल्या कारणामुळे एवढा कापसात फरक पडलेला आहे. तुम्ही पाहू शकताय खूप सारा फरक पडलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.